केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यात अजूनही उमेदवार जाहीर झाला नाही. तर बुलढाणा जिल्ह्यात महायुतीतर्फे आमदार श्वेता महाले आणि महाविकास आघाडीतर्फे जयश्री शेळके या दोन महिला उमेदवार रणांगणात उतरण्याची शक्यता वर्तविली जात आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षांपासून शिवसेनेचे प्रतापराव जाधव खासदार आहे. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात नाराजीची लाट असल्याचं भाजपनं केलेल्या सर्वेत समोर आलंय. त्यामुळे या जागेवर आता भाजप आपला दावा करत आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खाजगी सचिव विद्याधर महाले यांच्या पत्नी चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा उद्धव ठाकरे गटाला सोडण्यात आली असून त्यासाठी नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची चर्चा आहे. परंतु नरेंद्र खेडेकर हे कमकुवत उमेदवार असल्यानं उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवाराची चाचपणी केली जात आहे. त्यासाठी काँग्रेसच्या प्रदेश सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके या प्रबळ दावेदार असल्याचं बोललं जात आहे. या दोन्ही महिला लोकसभेच्या रणांगणात एकमेकांविरोधात उभे राहण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर असताना जयश्री शेळके यांनी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेच्या इतर मोठ्या नेत्यांची भेट घेत चर्चा केली होती. त्यामुळे महाविकास आघाडीतर्फे जयश्री शेळके यांना उमेदवारी मिळणार असल्याचं राजकीय विश्लेषण सांगण्यात येत आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर अ, शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांचे वर्चस्व आहे. मात्र त्यांच्या विरोधात यंदा तीव्र अ, नाराजी आहे असा सर्वे बी जे पीच्या वतीने काढण्यात आलेला आहे. त्यामुळे यंदा अ, बुलढाणा लोक लोकसभा मतदारसंघावर बी जे पी दावा करीत आहे. तर बी जे पीकडून चिखलीचे आमदार श्वेताताई महाले यांच्या नावाची चर्चा होत आहे. अ, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या वतीने अ, उबाठा गटाचे अ, नरुभाई खेडेकर यांचं नाव समोर येत आहे. मात्र नर नरेंद्र खेडेकर यांचा टिकाव अ, श्वेताताई महाले यांच्यासमोर लागणार नाही अशीही चर्चा आहे. त्यामुळे अ, दुसरा उमेदवार चाचपणी सुरू आहे. दुसरा प्रबळ उमेदवार आपण जर पाहिला बुलढाण्यामध्ये तर काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांच्या नावाचीही चर्चा आहे. अ, या दोन्ही महिलांमध्ये येणाऱ्या लोकसभामध्ये लढत होण्याची दाट शक्यता आहे.